कुठल्या? आणि बाकीचे कुठे आहेत?
आ
आणि बाकी
नाही नाही, बंद केले तरी पण सकाळी आलं तर नाही का एकदा येऊन चक्कर मारून जा म्हणून चालू आहे का बंद आहे बघायला.
खाली कुठे? ती घर कुठं आहे?
करून घ्या म्हणून काय तुमच्या घरात कमी होत्या तर कधी होणार का?
कोणाचं?
हा पहिली का बाथरूम मध्ये पैप आहे ते संडास त्या नळाला तिकडे
तुमच्या ह्याला बघा बरं, लाईव्हला मी कसं दिसते, फोटो बिटो येतोय का माझा?
हा, त्या ह्याचं मौला मौला नाही.
युट्यूबला का?
फक्त हे करा.
हा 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 ते टाकी कुठं नळ लावून
हा, गुलाबचं हा.
इथं दाबाय.
होता
माहिती का?
फिरून लावून
चिन्ह नाही याच्यात जावा ना घंटीवर.
नाही.
होय.
समोर फोटो दिसाल.
मीच म्हणलं होतं आता साडी बिडी घे म्हणून म्हणलं तर मलाच म्हणते जेवायला लागणार तुला. हा.
हाय, नमस्कार.
ते
कोण आहे?
म्हणलं.
ते लाईव्हला आल्यानंतर नाही ना इथं थांबा ना, खाली घ्या, खाली घ्या.
मी दोन वर्ष झालं तिथं हाय आणि सांगायला मला.
सदस्य का दिसत नाहीयेत काय माहिती, तुम्ही सांगा बरं सदस्य दिसतात का?
हा.
हाय, नमस्कार, कशा आहात सगळे? तीन लोकांनी लाईक पण केलं. चौथा लोकांनी. नमस्कार, नमस्कार, सर्व लाईव्हला या.
नमस्कार, झाला का चहा पाणी?
लोक का दिसत नाहीयेत मला? बघा बरं तुमच्या सदस्य दिसायला लागले.
तुम्ही बघायला लागले.
पण ते आपल्या चॅनल वरती आल्यानंतर ना दिसतेत लोक, आता का दिसत नाही? कशा आहात सगळेजण?
बसा खाली.
नमस्कार, जय माता दी. झालं का सर्वांचं चहा पाणी वगैरे? आपले व्हिडिओ पाहता का तुम्ही? आपला व्हिडिओ बंद करण्याचं कारण समजलं का आपल्याला? बघा, कहाँ जा रहे हो दीदी? हम जा रहे हैं, गांव जा रहे हैं, थोड़ा सा काम था इसलिए हम गांव जा रहे हैं. एक लाइक कर दो भैया जी, सर जी. आप हमारे वीडियो देखते हैं क्या?
आप वीडियो देखते हैं क्या हमारे? कोणते? चला, लवकरात लवकर लाईक करा आणि तुमचे मेसेज दिसत नाहीये, चॅट दिसत नाहीये.
कोण तर अजून येतील बाई जेवायला.
आपके वीडियो बहुत अच्छे लगते हैं दीदी. धन्यवाद, धन्यवाद भैया.
मी बसते पुढे जागा मला येत.
हमारे सारे वीडियो देखा देखा क्या आपने? एक लाइक कर दो. चलो. आपका चाय पानी हो गया? चला, सगळ्याजण लाईव्हला या. कुठे गेले सर्वे?
इंदापूरला होतो. इंदापूरमध्ये होतो गाठ. इंदापूर.
चला, लाईव्हला या. कुठे गेले?
खाली पडले.
बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, आपल्या चॅनलचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून थोडे व्हिडिओ स्टॉप केलेले होते. नमस्कार, नमस्कार. कशा आहात? ठीक आहात ना? तुम्ही पाहिले का आपलं चॅनलचं हे प्रॉब्लेम झालं होतं?
हा, माझ्याकडे
येतील अजून आपले सगळे नवीन व्हिडिओ येतील. आता होतील अजून तयार तयार व्हायला येतील अजून नवीन व्हिडिओ.
नवीन नवीन व्हिडिओ. नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. कॉमेडी कॉमेडी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. फक्त आपण देवाचे व्हिडिओ बंद केलेले आहेत काही प्रॉब्लेम असल्यामुळे आणि त्याच्यामुळे आपण ते व्हिडिओ बनवत नाहीयेत. तर कॉमेडी व्हिडिओ येतीलच आपल्याकडे. बाहेर फिरायला गेलेले किंवा ह्याचे त्याचे व्हिडिओ येतीलच. हाँ दीदी, मैंने आपके सारी वीडियो देखी है. जब आपको देवी माता आती है तब आप और भी अच्छे लगते हैं दीदी. धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार दादा, नमस्कार.
आता आपण थोडे ते देवीचे व्हिडिओ बंद केलेले आहेत, आपल्या चॅनलचा प्रॉब्लेम झाला म्हणून.
होतील, येतील, ते पण एक एक येत राहतील.
एक एक येतील, असे नाही एक एक खूप सारे येतील, एक एक येत राहतील. आणि असे एकदम भरपूर व्हिडिओ टाकल्यामुळं प्रॉब्लेम झालं होतं आपल्या चॅनलला, म्हणून आपल्याला देवीचा व्हिडिओ बंद करावं लागले. तर बरेच लोक मला विचारतात, तुम्ही आता पहिल्यासारखे व्हिडिओ नाही बनवत. नाही बनवत, कारण आपल्या यूट्यूब चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे, म्हणून आपल्याला ते व्हिडिओ बनवायला नाही सांगितलं यूट्यूबने. तर कॉमेडी व्हिडिओज आणि छान छान व्हिडिओज येत राहतील. येतील देवीचे पण व्हिडिओ काही काही येतील, पण कधीतरी गेल्यावर आम्ही टाकूच तुम्हाला ते व्हिडिओज. तर आता टाकणार नाही की ताई? टाकणार आहे, असं नाहीये की नाही टाकणार आहे, पूर्ण बंदच होईल. टाकणार आहे, पण कधी तर अचानक आलेलं किंवा कुठेतरी बाहेर गेलेले आम्ही असे व्हिडिओ टाकणार आहे. खूप सारे घरातले व्हिडिओ नाही टाकणार आहे, कारण चॅनलला आपल्या प्रॉब्लेम आलेला आहे म्हणून. मला माहिती आहे देवीचे व्हिडिओ टाकायचे बंद झाले तर आपल्याला आपले सदस्य सोडून जातील, हे मला माहिती आहे. परंतु आपल्या चॅनल प्रॉब्लेम आल्यामुळं आपण ते व्हिडिओ नाही बनवू शकत. एक दोन बनवू आणि कधी तर इतर वेळेस आपण टाकू शकतो, पण सतत ते व्हिडिओ टाकलं ना की आपला चॅनल डिमोनाटाईज होतोय. त्यामुळं आपल्याला जास्ती करून घरचे व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ, बाहेरचे व्हिडिओ, फिरायला गेलेले व्हिडिओ असं टाकायला सांगतात ते यूट्यूबवाल्यांनी. म्हणून आपण थोडासा बदल केलेला आहे. देवीचे पण व्हिडिओ येतील, वारा आलेलं पण तुम्हाला व्हिडिओ येतीलच, पण एक एक करून येतील आणि थोडे थोडे येतील, एकदम भरपूर सारे नाही येणार असं. तर आपण आशा करतो की आपले यूट्यूब फॅमिली आपल्याला सोडून जाऊ नये आणि मला माहिती आहे की ते जाणार नाहीयेत.
चल इकडे बोलू दोघांना आपल्याला.
काय प्रॉब्लेम आला का देवीचे व्हिडिओ बंद केले तुम्ही? हो, मी प्रॉब्लेम आलेला आहे, ते मी व्हिडिओ टाकले ना, तुम्ही पाहि. मी रडत होते, रडत असताना त्याचा एक फोटो
पाय तिथं बघ. त्या व्हिडिओ नंतर ना काढ, बस मध्ये येत होतो.
माझं नाही, माझंच आहे सर झालं. त्यामुळं ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा, कारण की त्याच्यामध्ये आपण दिलेला आहे काय प्रॉब्लेम झालेला आहे आपलं, तो काय प्रॉब्लेम आला आम्हाला सांगाल का तुम्ही? हो, मी सांगितलेलं आहे ना, लाईव्ह मी जेव्हा घेतली होती, तुम्ही माझं यूट्यूब चॅनलचं लाईव्ह चेक करा, त्या लाईव्ह मध्ये मी दिलेलं आहे. आता मी ह्याच्यावरती पण तो लिंक शेअर करते तुम्हाला, तुम्ही त्याच्यावरती बघू शकता. प्रॉब्लेम आलेलं होतं म्हणून आपण ते व्हिडिओ बंद केले, असं नाही की पूर्णच बंद केलेलं आहे. थोडे थोडे आपण टाकूयात आणि थोडे थोडे बंद करूयात असं.
लाईव्ह ला चेक करा, आपण व्हिडिओ टाकलेला आहे, का बर बंद केलेलं आहे, काय प्रॉब्लेम झालेला आहे. हो करा, करते. याच्यावरती मी लिंक, तो प्ले बटनचा मी हे करते, तुम्ही प्ले केलं ना की त्याच्यावरती तो पूर्ण व्हिडिओ येईल तुम्हाला. मग देवीचे व्हिडिओ चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ कशाला टाकायचे? काय ना, आपण देवीचे व्हिडिओचं सगळं टायटल वगैरे हे ते सगळं बदललेलं आहे. आणि मी नाव जरी बदललं ना तर आपल्याला आपले सदस्य सोडून जातील, म्हणून मी आपल्या देवीच्या चॅनलचं नाव नाही बदलत आहे. चॅनलचं नाव तेच आहे, Patlaci ambabhe. फक्त आपण कंटेंट बदललेला आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती बघू शकता की पहिलेचे सगळे वारे आलेले व्हिडिओ जे होते ते सगळे व्हिडिओ डिलीट केलेले आहेत आपण, कारण युट्यूबने आपल्याला वॉर्निंग दिली होती डिलीट करायला म्हणून.
ते पूर्ण झालेलं परत त्यांनी कॅन्सल केलं.
कॉमेडी चॅनल वेगळं बनवा. वेगळं बनवलेलं आहे. कसं होईल माहिती आहे का, बऱ्याच लोकांना माहिती नाही आपण त्याच्यामुळे ते त्याच्यात कनेक्टेड नाही होते. मग आपण काय केलंय, ते देवीचा जो चॅनल होता ना त्या चॅनललाच आपण थोडं दुरुस्ती केलेलं आहे आणि नाव फक्त तेच आहे, व्हिडिओ डिलीट केले देवीचे आणि कंटेंट बदललेला आहे, त्यामुळं याच्यावर काही प्रॉब्लेम येणार नाही.
देवीचे पण बघायला मिळतील.
हा, बघायला देवीचे पण मिळतील तुम्हाला, पण कधी तर इतर वेळेस कुठेतरी गेलो आम्ही तर तिथले आम्ही टाकू. वारे वगैरे कोणाचा असेल तर आपण तिथला पण व्हिडिओ टाकू, पण कंटिन्यू नाही टाकता येणार, असा प्रॉब्लेम आहे. कॉमेडी चॅनल दर्शन होईल, यामुळे चांगले देवाचे बघण्याचे लोकांचे नाव खराब होईल. लाईट, आम्ही गाडीत आहोत, बाहेर जातोय कुठेतरी, तर लाईट बंद झालेली आहे, बसमध्ये आहोत त्यामुळं दिसत नाहीये काय. आपले जुने लोक कुठे गेले? एकही सदस्य आपल्याला जुने दिसत नाहीये.
तर आपल्याला आपले कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले? चांगले आहेत का आपले कॉमेडी व्हिडिओ? तुम्ही पाहिले का?